Just Rights for Children, Access to Justice for Children, विवाहमुक्त भारत अभियान व अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटतर्फे सर्व प्रशासकीय अधिकारी, नागरिक, ग्रामस्थ तसेच आपणास व आपल्या कुटुंबास दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपणास आनंददायी, सुखदायी, आरोग्यदायी व भरभराटीची जावो. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संगीता गायकवाड, अध्यक्ष, अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट, बुलढाणा.
नमस्कार. Access to Justice, Just Rights for Children, बालविवाह मुक्त भारत, अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटतर्फे सर्व प्रशासकीय अधिकारी, नागरिक, ग्रामस्थ यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यावर्षीची दिवाळी आपणास व आपल्या परिवारास आनंददायी, आरोग्यदायी आणि सुखसमाधानाची जावो, हीच अस्मिता परिवाराकडून सदिच्छा. धन्यवाद.